धुळे तालुक्यातल्या आर्वी शिवारात पोलिसांनी मध्य प्रदेशच्या एका तरुणाला ताब्यात घेतलंय. त्याच्या बॅगेतनं दोन लाखांचा गांजाही जप्त केलाय. हा गांजा इंदोरमधनं घेऊन कल्याणमध्ये पोहोचवण्यात येणार आहे, असंही त्यानं पोलिसांना सांगितलंय. मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावर धुळे तालुक्यातल्या आर्वी शिवारातल्या एका हॉटेलच्या समोर एक तरुण गाडीची वाट पाहत होता आणि त्याच्याकडे काहीतरी संशयास्पद आहे अशी माहिती धुळे तालुका पोलिसांना मिळाली. माहितीच्या आधारे पोलिसांनी सुमित खडसिंग ठाकरे या तरुणाला ताब्यात घेत त्याच्याकडच्या बॅगेची तपासणी केली, तेव्हा त्यामध्ये दोन लाख रुपयांचा गांजा आढळला. या प्रकरणी पोलिसांनी अधिक चौकशी केली तेव्हा हा गांजा इंदोरमधल्या सौरभ ठाकूर ह्याच्या मालकीचा आहे आणि तो कल्याणमध्ये एका व्यापाऱ्याला देण्यासाठी घेऊन जात होता, असंही त्यानं पोलिसांना सांगितलंय. त्यानुसार सुमित खडसिंग ठाकरे ह्याच्या विरोधात गुन्हा दाखल झालाय आणि अधिक तपास पोलीस करतात, अशी माहिती परिवीक्षाधीन पोलीस उप अधीक्षक सागर देशमुख यांनी दिली आहे.
नमस्कार, मी परिवीक्षाधीन पोलीस उपाधीक्षक सागर देशमुख, धुळे तालुका पोलीस स्टेशन इन्चार्ज. मला व माझ्या टीमला मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारावरती काल दिनांक अकरा पाच दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजता अ, सापळा रचून आम्ही गांजा सदृश्य पदार्थ घेऊन उभा असणाऱ्या आरोपी नामे सुमित खडसिंग ठाकरे, वय वीस, राहणार मध्य प्रदेश, याला ताब्यात घेतले आहे. याच्याकडे आम्हाला जवळपास नऊ के जी गांजा सदृश्य पदार्थ सापडला आहे, याची अ, सुमारे किंमत एक लाख शहाण्णव हजार रुपये आहे. तरी माननीय पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे साहेब, ॲडिशनल एस पी साहेब किशोर काळे आणि S D P O Sanjay Bhambale यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास चालू आहे. हा तपास पी एस I Krishna Patil हे करत आहेत. धन्यवाद.